सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
महाराष्ट्र समाज सेवा संघाच्या संस्थापिका सौ कुसुमताई पटवर्धन यांच्या स्मरणार्थ गेल्या 40 वर्षापासून आंतरशालेय लंगडी स्पर्धा संपन्न होत आहेत. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माननीय सौ संगीता सावंत, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री शांताराम अहिरे, तसेच स्पर्धेच्या समारोप प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माननीय सौ शोभा कोठावदे, मुख्याध्यापिका रचना प्राथमिक आणि माननीय श्री संदीप शेटे, कार्यकारिणी सदस्य, तसेच पालक शिक्षक संघ उपाध्यक्ष श्री अनिल कुमार शेंडे सर, सचिव सौ रेखा बागुल, सहसचिव सौ निशा बर्वे, श्री मच्छिंद्र आव्हाड, नवरचना मुख्याध्यापिका डॉक्टर शीतल पवार, सौ शैलजा निकम, सौ निलिमा भोसले, सौ पुजारी, सौ कीर्ती गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर स्पर्धा संपन्न झाली. लंगडी स्पर्धेत एकूण 19 संघांनी सहभाग नोंदवला. लंगडी स्पर्धेत मुलांच्या संघात प्रथम क्रमांक विठ्ठलराव पटवर्धन उत्कर्ष आश्रमशाळेचा आणि मुलींचा प्रथम क्रमांक माधवराव आलेला या विद्यालयाचा आला. द्वितीय क्रमांक मुले माधवराव आलेले विद्यालय व मुलींच्या संघात विठ्ठलराव पटवर्धन उत्कर्ष आश्रमशाळेचा होता. तसेच तृतीय क्रमांक मुले शिशुविहार बालक मंदिर भोसला व मुलींच्या संघात सरस्वती गुलाबराव पाटील विद्यालय शाळेचा होता. सर्व विजय संघाचे स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र आणि रोख रक्कम देऊन त्यांचे अभिवादन करण्यात आले.